कलर्स मराठीवर चार वर्षांपूर्वी अभिनेत्री मृणाल दुसानिस आणि अभिनेता शशांक केतकर यांची मुख्य भूमिका असलेली हे मन बावरे ही मालिका आपल्या भेटीला आली होती. या मालिकेत या दोघांनी सुद्धा सिद्धार्थ आणि अनुश्री या भूमिका साकारल्या. आपल्यापेक्षा वयाने मोठी असलेल्या आणि लग्न झालेल्या अनुश्रीच्या प्रेमात सिद्धार्थ पडतो आणि इथून पुढे त्यांची लव्ह स्टोरी सुरू होते. त्यांच्या प्रेमात अनेक अडथळे सुद्धा येतात असं या मालिकेचं कथानक होतं. अगदी अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांची मन जिंकली. तर आता पुन्हा एकदा ही मालिका कलर्स मराठीवर दाखवण्यात येणार आहे. येत्या अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून सुखाच्या सरींनी हे मन बावरे ही मालिका दुपारी एक वाजता आपल्याला पाहता येणार आहे. तर मृणालची सध्या लग्नानंतर होईलच प्रेम ही नवी मालिका येत्या सोळा डिसेंबर पासून स्टार प्रवाहावर आपल्या भेटीला येते. या मालिकेत ती अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर, अभिनेता विजय आंदळकर, अभिनेता विवेक सांगळे यांच्यासोबत झळकणार आहे. लेक नुर्वीच्या जन्मानंतर मृणाल परदेशात होती. आता अनेक वर्षांनी ते टेलिव्हिजनवर कमबॅक करतेय. तुम्ही मृणालची कोणती मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.